गौतमजी, वानखडेजी आणि आमचे सहकारी श्रीपतीजी, आमच्या ताई, आमचे केदारे, आज आपण सर्वसाधारणपणे रिपब्लिकन सेना माध्यमातून सर्व कलावंतांना या ठिकाणी पाचारण केलं आणि पाचारण करत असताना एक गोष्ट मला आठवली की जसा आता इकडे गोंधळ चाललाय ना, असा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या काळात गोंधळ चालू होता, असाच गोंधळ चालू होता. आणि या गोंधळामधून सुद्धा बाबासाहेबांना घराघरामध्ये नेण्याचं काम ज्यांनी केलं तो तो दुसरा तिसरा कोणी नसून तो कलावंत हा शाहीर होता. मग तो जलसेच्या रूपात असेल, तो तमाशाच्या रूपात असेल, नाटक कला पथकाच्या रूपात असेल, अन्य मार्गातून त्यांनी बाबासाहेबांची चळवळ घराघरामध्ये नेलेली आहे. आणि घराघरामधून नेलेली चळवळ आज एका मोठ्या प्रशस्त हॉलमध्ये येऊन आपण या ठिकाणी बसलोय. चित्र काय आहे बाहेर तुम्हाला कल्पना आहे का याची? ज्या RSSने 1925 साली काँग्रेसमधून बाहेर पडले आणि 1925 साली काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर आज संपूर्ण देश त्यांनी गिळाकृत केलेला आहे, गिळून टाकलेला आहे. बाबासाहेबांची चळवळ संपवण्याचं काम त्या लोकांचं सुरू झालेलं आहे. आमच्या लोकांच्या लक्षात ते येत नाही. तुमच्या नोकऱ्या चाललेल्या आहेत, तुमचं रिझर्वेशन चाललेलं आहे, तुम्हाला मिळत असला फंड तो कमी केलेला आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला संपवण्याचं काम या लोकांनी सुरू केलेलं आहे. आणि अशाच वेळेला या चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून, रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आबासाहेबांनी, वानखडेंनी, आमच्या जाधव मॅडमनी, यांनी सर्वांनी, केदारांनी वगैरे सगळ्यांनी मिळून एक आपल्या सर्वांना पाचारण केलं. पाचारण करण्याचं महत्वाचं कारण हे आहे की त्यावेळेला गिनेचिने थोडेसे कलावंत होते, जास्त नव्हते, पण थोडेसे कलावंत जरी असले तरी त्यांनी संपूर्ण चळवळ बाबासाहेबांची भक्कमपणे उभी केली होती. आणि आज त्या चळवळ आलेली मरगळ आहे, ही मरगळ जी आहे ही मरगळ संपवण्याचं काम तुम्हाला करायचं आहे, म्हणून तुम्हाला या ठिकाणी पाचारण करण्यात आले. तुम्हाला माहिती आहे की 1957ला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जन्म झाला आणि 57ला जन्म झाल्यानंतर 3 ऑक्टोबर 1958ला, म्हणजे 3 ऑक्टोबर 1957, 3 ऑक्टोबर 1958 या ठिकाणी ती चळवळ संपली, मोडीत निघाली आणि परत त्याच्या गटागटामध्ये रूपांतर झालं. आज इतके गट प्रचंड तयार झालेले आहेत की रजिस्ट्रेशन ऑफिसला जर गेलं तुम्ही तर तुम्हाला रजिस्ट्रेशन मिळत नाही, कारण रिपब्लिकन नाव घेतलं का रजिस्ट्रेशन तुम्हाला मिळत नाही. ते म्हणतात अरे एवढे तुमचे रिपब्लिकन अजून तुम्ही नवीन कशाला घालता, तुम्ही सर्व एका ठिकाणी या ना. ते लोक सांगतात एका ठिकाणी यायला, तरी आम्हाला आज कळत नाही, आम्हाला एकत्र येत. आणि हे काम जे आहे महत्वाचं काम, हे हा कलावंत करू शकतो. म्हणजे कलावंतांच्या शब्दामध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर मी तुम्हाला सांगतो कलावंतामध्ये काय ताकद आहे. ही जी आताची जी परिस्थिती आहे या परिस्थितीला संपवण्याची ताकद कलावंतामध्ये आहे. हे बाबासाहेबांना माहीत होतं, हे जाणकार लोकांना माहिती आहे आणि म्हणून आज कलावंतांना मुद्दाम पाचारण या ठिकाणी केलेलं आहे. एक कलावंत काय म्हणतो? एक कलावंत असा म्हणतो, आग लाविना, अरे आग लाविना, तुमचीच गाडी तुमचंच पेट्रोल, माझा मजवर नाही कंट्रोल, हा सौदा पडेल महाग, आग लाविना. ही कलावंताची भाषा आहे. हे कलावंत आग लावणारे कलावंत आहे, पेटवणारे कलावंत आहे. हे कलावंत कोणालाही पेटवू शकतात आणि कोणालाही विझवू शकतात. म्हणजे पेटवायचे काम करू शकतात आणि विझवायचे काम करू शकतात. हे सगळं काम आज तुमच्या माथ्यावर येऊन पडलेलं आहे. आज चळवळीला आलेली मरगळ जे आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर साहेबांनी माझ्यासारख्या वयोवृद्ध माणसाला सांगितलं, काका आता तुम्ही शांत बसू नका, तुम्ही असं आजही जाल आणि उद्याही जाल, पण या चळवळीचं काय होणार? या चळवळीचं जर तुम्हाला काय करायचं असेल तर तुमच्यासारख्या वयोवृद्ध लोकांनी समाजामध्ये फिरलं पाहिजे, समाजात आलं पाहिजे आणि समाजाला जागृत केलं पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे. आणि ती चळवळ कशी होती? तुम्हाला कोणी घरात घेत नव्हतं, तुम्हाला दारात बसावं लागायचं, तुम्हाला हॉटेलमध्ये कोणी जाता येत नव्हतं, हॉटेलमध्ये बाहेर बसून तुम्हाला चहा प्यावा लागायचा. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये तुमच्या अवहेलना आणि अपमान होता. आज तुम्ही सन्मानाने हॉटेलमध्ये जाता, कोणाच्या घरामध्ये जाता, घरात सन्मानाने बसता. तो काळ असा होता की बाबासाहेब आंबेडकरांना गाडीमध्ये सुद्धा घेतलं नाही. 40 गावचं ठिकाण जे आहे जिथे माझी शाळा चालते, त्या 40 गावामधून त्यांना धुळ्याला जायचं होतं आणि बाबासाहेबांना टांग्यामधून धुळ्याला जात असताना तो जातीवादी माणूस बाबासाहेबांना जर शिकलेला नव्हता, अडाणी माणूस होता, पण बाबासाहेब हे महान आहेत, अस्पृश्यांचे पुढारी आहेत, म्हणून त्यांना त्या टांग्यामध्ये घेत नव्हते. आणि टांग्यात घेत नसताना शेवटी काही आमच्या वानखडे सारख्यांनी, गौतमजी सारख्यांनी तडजोड काढली. अरे भाऊ तुला जास्त पैसे देतो, दुप्पट पैसे देतो, पण तू बाबासाहेबांना घेऊन जा. तो म्हणतो, मी बाबासाहेबांना देतो, पण तुम्ही स्वतः गाडी चालवायला बसणार नाही, गाडी चालवायला तुमचा माणूस बसला पाहिजे. आणि मग त्या ठिकाणी आपला एक माणूस गाडी चालवायला बसला, ते घोडे नाठाळ होते आणि नाठाळ असताना ते घोडे उधळले. त्यांनी ओळखलं हा आमचा मालक नाही, हा दुसराच कोणतरी बसलाय. ते उधळले आणि त्या ठिकाणी टांगा पलटी झाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उजवा पाय कमजोर झाला, तुझा पाय तुटला, म्हणजे अपंग झाले बाबासाहेब त्या ठिकाणी. आणि अशा या अवस्थेमध्ये म्हणजे ती अस्पृश्यता अशा पद्धतीची अस्पृश्यता होती आणि आज ती अस्पृश्यता आजही दिसते. भंडारे साहेब आमच्या ऑफिसमध्ये काम करत होते, ते ज्यावेळेला डबा घेऊन घरातून जायचे त्यांच्याबरोबर 4-5 लोक जेवायला बसायचे आणि जेवायला बसल्यानंतर सगळे आपापली भाजी एकमेकाला वाटायचे. भंडारे साहेब पण भाजी एकमेकाला द्यायचे, थोडी थोडी द्यायचे. सगळ्यांच्या भाज्या संपायच्या हो, पण भंडारे साहेबांच्या भाजीला कोणी हातच लावत नव्हतं. म्हणजे अशा स्वरूपाची अदृश्य जाती आता आजही संपुष्टामध्ये आणण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. म्हणून कलावंतांना आम्ही जागृत करण्याचं काम यासाठी करतोय. तर तुम्ही आता शांत बसू नका, तुम्ही एकत्रित या.
तुम्ही एक असा मोठा जथा, वानखडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एक असा मोठा जलसा तयार करा, त्या जलशाच्या माध्यमातून हा संपूर्ण समाज जागृत झाला पाहिजे. आणि पुन्हा 1957 जी चळवळ उभी राहिली होती, जी 9 खासदार आम्ही निवडून दिले होते आणि कितीतरी आमदार होते आणि कितीतरी नगरसेवक होते, आणि म्हणून धुळ्याचा, जळगावचा पीटी बोरण्यासारखा माणूस मुंबईचा महापौर पहिला महापौर झाला. ही चळवळ आहे, ही जिवंत माणसांची चळवळ आहे. या चळवळीला आता झोपू द्यायचं नाही. मगाशी मला माझे मित्र येऊन भेटले, काका तुम्हाला मी 50 वर्षापूर्वी भेटलो होतो, काही लोक 60 वर्षापूर्वी भेटले, काही 70 वर्षापूर्वी भेटले. म्हणजे हे सगळे माणसं भेटतात, पण फार अचानक कधीतरी येऊन भेटतात. रोज का भेटत नाही, मी माझा प्रश्न आहे, रोज का भेटत नाही? आपण रोज भेटलं पाहिजे, रोज भेटून काम केलं पाहिजे आणि या चळवळीला दिशा देण्याचं काम आज आपण करावं, अशा पद्धतीची विनंती तुम्हाला मी करतो. कलावंतांचं काय ऐकायचं, कारण आम्ही बोलत राहिलो तर बोलतच राहू, कारण आम्हाला एकदा माईक मिळाला, माईकची फार हौस आहे आम्हाला. आम्ही लवकर माईक सोडत नाही आणि माईकाला कोणाच्या ताब्यात आम्ही देत नाही. आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे, जो कलावंत आहे, ज्या कलेच्या जीवावर, कथा ताकदीवर, विचाराच्या ताकदीवर माणसं पेटवतो, आज त्यांचा दिवस असल्यामुळे माझ्या वाणीला मी विराम देतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.